नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणूक 2026 शेवटच्या टप्प्यात आहे. 7 तारखेला मतदान आहे. पुरंदर तालुक्यात सगळ्यात हाय व्होल्टेज ड्रामा हा वीर भिवडी गटात झालेला आहे. शिवसेनेचे तालुका प्रमुख यांनी हरिभाऊ लोळे यांनी शेवटच्या दिवशी पक्ष सोडून भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आणि जिल्हा परिषदेची उमेदवारी मिळवलेली आहे. नेमकं या मतदारसंघात काय चाललं आहे हे आपण कार्यकर्त्यांकडून जाणून घेऊ. आपण श्री दत्त मंदिर प्रसिद्ध या राज्यातील नारायणपूर येथे आलेलो आहोत. नमस्कार सर, काय नाव आपलं?
मी सदानंद चंद्रभान बोरकर.
काय नाव आपलं?
बापू मोकाशी.
दादा माकर.
बंटी कुंभारकर.
अनंत चिवे.
हरेराम घोसे.
काय परिस्थिती राहील आता? ही निवडणूक चालू आहे, इथं अटीतटीची लढत आहे. काय नारायणपूरमध्ये या पूरपोखरमध्ये काय परिस्थिती राहील?
जोपासनं बापू इथं आलेले आहेत आजपर्यंत, म्हणजे स्टार्टपासनं केदारेश्वरला आम्ही सगळे हे पुरंदरचे मावळे तेव्हापासनं आजपर्यंत बापूंबरोबर आहे. बापूंला आमचं नारायणपूर असेल, नारायणपेठ असेल, पोखर असेल, आज तगायत कायम लीडमध्ये आहेत बापू. शिवसेना कायम लीडमध्ये आहे. त्याच्यामुळं आज सुद्धा भरघोस मतांनी आम्ही समीर जाधव आणि पूजा मोकाशी यांना फुल लीडने इथं मतदान होईल नारायणपूरमध्ये. ही गवाही देतो मी नारायणपूरच्या वतीने.
या परिसरात जो विकास केला आहे तो हरिभाऊ लोळे म्हणतात मीच केला आहे. नेमकी काय परिस्थिती?
सर्व बापूंच्या माध्यमातून झालेलं आहे. आम्ही त्याला साक्षी आहे इथं. आम्ही स्वतः कामं करून घेतले आहेत. आत्ता तुम्ही गावात चला, आत्ता एक महिन्यापूर्वी गावातलं बोळणं बोळ आम्ही सर्व गावामध्ये ब्लॉकेज बापूंच्या माध्यमातून बसून घेतलेले आहेत. असं कुठलं बोळ नाही की तिथं काम नाही झालं नाही बापूंचं. सिमेंट कॉन्क्रीट पहिलं तालुक्यात ह्या भागात पश्चिम पट्ट्यात बापू ज्या टायमिंगला आले निवडून त्या टायमिंगला सर्वात प्रथम नारायणपूरचा पालखी मार्ग दत्त महाराजांचा, की दत्त जयंतीला जी पालखी फिरायची, पूर्ण कॉन्क्रीट बापूंच्या माध्यमातून झालेले. त्याच्यानंतर ब्लॉक झालं. आता परत जिथं राहिलेली कामं होती सर्व, ती ब्लॉकेजची कामं सर्व बापूंच्या माध्यमातून झालेली आहेत. त्याचा पुरावा पण तुम्हाला दाखवतोच लगेच आत्ता जाऊन तुम्हाला सर्व समक्षा. अशी कुठली कामं नाहीत की ते बापूंचे सर्व कामं ही बापूंच्या माध्यमातून झालेली आहेत. ही दुसऱ्या कोणाने श्रेय घ्यायचं ते कारण नाही.
छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या पुण्यस्पर्शाने हा परिसर पावन झालेला आहे. शिवाजी महाराजांच्या काळात गद्दारी केली की त्याला टकमक टोकावरून ढकलून द्यायचे, त्याला मोठी शिक्षा केली जात होती. त्यामुळे शिवाजी महाराजांचं स्वराज्य राहिलं होतं. बापूंच्या या राज्यात देखील पुरंदर किल्ल्याच्या भोवतीच या ठिकाणी गद्दारीचा या ठिकाणी शिक्का शिवसेनेवर बसला. काय म्हणाल तुम्ही?
आम्ही हे नारायणपूर हे पुरंदरचं किल्ल्याचं मुख्य प्रवेशद्वार आहे. स्वतः शिवाजी महाराज इथं नारायणेश्वराच्या मंदिरात येऊन दर्शनाला येत होते. त्याच्यामुळं आम्ही जसं शिवाजी महाराजांच्या काळात जसे विचार होते की गद्दाराला कुठे जागा दाखवायची, त्याच पद्धतीने आम्ही तशी जागा दाखवू. शिवाजी महाराजांच्या विचाराने चालणारे हे सगळे शिवसैनिक आहेत. त्याच्यामुळं बापूंना कुठं असं नाही का चांगलं भरघोस मतानेच आम्ही इथं मतदान देऊ, त्याचं काही म्हणजे त्या दुमत नाही.
या तुमच्या परिसरात शिवसेनेचे किती कार्यकर्ते फुटलेत? उभी फूट पडली का काय?
एक सुद्धा कार्यकर्ता नाही, एक सुद्धा. सर्व कार्यकर्ते जाग्यावर ठामठोक, उलट जास्त पेटून उठलेले आहेत आत्ता कार्यकर्ते, की ऐन टायमिंगला दोघा फटका झालेला आहे. त्याच्यामुळं हे कुणालाही आवडलेलं नाही. त्याच्यामुळं शिवसैनिक सर्व ताकदीनिशी बापूंच्या मागे आहे.
मतदारांना काय आवाहन कराल तुम्ही?
मतदारांना आव्हान म्हणजे आमची कामं दाखवतोय आम्ही साक्षात. कुठली पण कसलीही अडचण आली तरी आम्ही शेवटचा पर्याय शिवसेना आहे इथं प्रत्येक ठिकाणी, की कुणाकून काही नाही झालं तर शेवटचा पर्याय शिवसैनिक आहे लोकांना, आणि आम्ही ती कामं मार्गी लावतो लोकांची.
तुम्ही बापूंकडून हक्काने कामं करून घेताय असं कळतंय, नेमकं काय खरं आहे का ते?
बरोबर आहे. बापूंक म्हणजे आम्ही बापूंना असं म्हणजे हक्काने म्हणजे एकदम घरातला, आमच्या घरातलाच माणूस येतो. शिवसेना म्हणजे कुटुंब आहे, त्याच्यामुळं आम्हाला तिथं कुठली अशी भीती नाही. रातच्या 12ला म्हणलं तरी बापूंक आम्ही जातो.
अशा प्रकारे या परिसरामध्ये एकही शिवसेनेचा कार्यकर्ता फुटलेला नाही आणि गद्दारीला योग्य ती सजा शिवाजी महाराजांच्या काळात दिली जात होती, त्याच पद्धतीने या परिसरातील मतदार दिल्याशिवाय राहणार नाहीत, अशा प्रकारची भावना या ठिकाणी कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे. धन्यवाद.